आणल्यानंतर कुलप जसच्या तसे लागले. हा मायेचा आकांत कंसाला ऐकू गेला. देवाची हा कंसाला कधी ऐकू जात नाही, नाही का? गावात कीर्तन आहे, भागवत आहे, सर्वच गोष्टी बरोबर आहे. आपण गावात राहतो, आपले शरीर व्यवस्थित आहे, कोणत्याच प्रकारची अडचण नाही. पण आपण जर इकडे येत नसलो तर कंसाचे भागवत आहे. विठाला म्हटलं तरी ऐकलं नाही. आय धरून उलटी फिरवली, मुलगी विजयवानी आकाशात गेली, दुष्ट कंसाचे मौत वळवली. आणि मग तुझा वैरी गोकुळात नांदत आहे. पहिला पहिला विडा पूतनेने. पूतना म्हणजे वासना. रत्नमाला म्हणे मी याला स्तनपान करील. भगवंत म्हणतात तिलाही आमंत्रित केलं गोकुळामध्ये. हा मात्र महाराज म्हणे एवढा जरी सुंदर असला तरी मी त्याचा नाश केल्याशिवाय राहणार. आई खरंच मी चोरी करतोय व्यवहारिक दृष्ट्या दाखवत असताना आपल्या शिंक्यावरलं लोणी खाल्लं. मैया मोरी मये नाही माखन खा. अर्थात सर्वात्मकपणे त्या ठिकाणी माझ्या भगवान परमात्म्याने अनेक प्रकारचे खेळ खेळले. पण खेळ केव्हा खेळले? ज्या वेळेस मात्र महाराज सर्व व्यवस्थित झालं. सर्वेच्या घरात चोरी केली आणि सर्वेच्या घरात चोरी केल्यानंतर त्यांचा विषय नारायण बनवला, तेव्हा मात्र हा ऐकतच नाही. अनेक प्रकारचा प्रयत्न केला म्हणून आईनं शाळेत टाकलं, नाही का? गाई गोपाळ सोंगडे होना घेऊन या जाई नंदाचा काना, हे सोंग सारिले या रूपे अनंते पुढेही बहुत करणे आहे, नाही का? आहे तुका म्हणे धर्मसंस्थापने केला नारायण अवतार विठोबा रखुमाई.
हरी रखुमाई.
आणि गाई घेऊन जात असताना काय सुंदर वर्णन केलं सेना महाराजांनी, नाही का? पावा घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पाय. 10 मिनिटं निघून जाईल त्यामध्ये, नाही का? पावा घोंगडी घेऊन पायी, संगे गोपाळ घेऊन गाई, वृंदावनी आले लवलाई, वेणू वाजविला सुस्वरे बाई ओ माई. ताक हे आसार आहे. ताकाचे अधिकारी कोण असतात? आपल्याकडे समजा म्हैस मात्र महाराज प्याली आणि त्यानंतर तिचं ते पारडू असतं, त्याला हाल्या म्हणतो आपण. दूध आपण घेतो आणि त्याला काय पाजतात? ताक. आता तर जन्माला आलं हाल्या असला की त्याला इकडूनच टाकतात, सर्व पापच नाही का? अर्थात त्याला काही आईचं दूधही मिळू देत नाही, ताकही त्याचाही अधिकारी राहिला नाही तो कलियुगात जास्त. पण मात्र त्या ठिकाणी ते ताक मात्र महाराज त्याला पाजता. आजीबाई त्या ठिकाणी बोट घालत होती आणि तो मात्र जरासं मोठं झालं की म्हणून त्या ठिकाणी काकडा घालत होती. काय सकाळी आपण काकडा म्हणतो तो का, असं काय नाव ठेवलं की समजत नाही, नाही का? अर्थात शेपूट हालो हालो पेते, आईचं स्तन आहे की आजीचं बोट आहे की त्या चिंकाचा काकडा ही त्याला समजत, एवढा निर्बुद्ध प्राणी नाही का, त्याचा अधिकार कशाचा? ताकाचा. मग जे घर घर करत असतील नुसतं, काहीच कोणतं परमार्थ नाही, काही नाही, ते कोण आहेत मग? घरी ताकाचे, मी म्हणत नाही बरं नाही का. अर्थात एवढं हे आहे महाराज. अर्थात त्या ठिकाणी सर्वांच्या शिदोऱ्या भगवंताने एकत्रित केल्या. शिदोरी ते पाप पुण्य कोणशी न भीतीचा, सर्वांच्या मात्र शिदोऱ्या एकत्रित केल्या. भगवान परमात्म्याने मात्र महाराज पितांबर नेसलेला आहे.
ज्ञानदेव तुकाराम कृष्ण भगवान की जय.
Dnyaneshwar.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. पुराणे सोडणे झाले तीर्थ स्थापने.